मंडळी, अविवाहित जोडप्यांना जर प्रायव्हसी हवी असेल तर त्यासाठीचं प्रसिद्ध ठिकाण म्हणजे ओयो. अगदी कॉलेजमध्ये जाणाऱ्या ते मध्यमवर्गीय लोकांमध्ये ओयोची क्रेज होती. फक्त आधार कार्ड दाखवून ओयोच्या हॉटेलमध्ये अविवाहित जोडप्यांना एंट्री मिळत होती. पण आता मात्र ओयोने आपल्या नियमांमध्ये मोठे बदल केले आहेत. यापुढे अविवाहित जोडप्यांना ओयो हॉटेलमध्ये थेट एंट्री दिली जाणार नाही. आतापर्यंत प्रेमी युगुलांना ओयोमध्ये पटकन रूम बुक करता येत होती, मात्र आता यावर बंदी घालण्यात आलेली आहे. उत्तर प्रदेशच्या मेरठ शहरातून हे नवीन नियम पहिल्यांदाच लागू करण्यात आले. तर या नवीन वर्षामध्ये ओयो रूम्सच्या बदललेल्या नियमांबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. ओयो हॉटेल रूमचा कोण सर्वाधिक वापर करतं हे सगळ्यांनाच माहिती आहे, परंतु ओयोने आता आपली मूळ ओळख बदलण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे काही लोकांना आता ओयो रूम्स मिळणार नाही किंवा त्यांना रूम नाकारण्याचा भागीदारी हॉटेल्सला अधिकार दिलाय. पीटीआयच्या वृत्तामध्ये म्हटलं गेलंय की ओयोने अविवाहित जोडप्यांना सरसकट एंट्री देण्यावर बंदी घातली. जर यापुढे जोडप्यांना ओयोमध्ये रूम बुक करायची असेल तर त्यांना त्यांच्या लग्नाचा पुरावा द्यावा लागणार आहे. हा नियम ऑनलाईन बुकिंगसाठी सुद्धा लागू करण्यात आलाय. ही नियमावली तात्काळ लागू करावी असे निर्देश ओयोने मेरठमधील संलग्न हॉटेल्सला दिलेले आहेत. कंपनीतर्फे सांगण्यात आलंय की सदर बदल केल्यानंतर मेरठचा अनुभव घेऊन इतर शहरात सुद्धा अशाच प्रकारचे बदल केले जाणार आहेत. मेरठसह इतर काही शहरांमधून नागरिकांकडून ओयोकडे याबाबत वारंवार विचारणा होत होती. ओयो हॉटेल्समध्ये अविवाहित जोडप्यांना रूम बुक करण्याची परवानगी देण्यात येऊ नये अशा मागण्या इतर शहरांमधून समोर आल्या आहेत, अशी माहिती सुद्धा ओयोने दिली आहे. ओयोचे उत्तर भारत क्षेत्राचे प्रमुख पावस शर्मा म्हणाले की सुरक्षित आणि जबाबदार अशी आदरातिथ्याची सेवा देण्यासाठी ओयो कटिबद्ध आहे. आम्ही वैयक्तिक स्वातंत्र्याचा आदर करतो. पंजाब प्रदेशामध्ये आमचा व्यवसाय सुरू आहे. तेथील कायदा आणि नागरिक संघटनांना सहकार्य करणं ही सुद्धा आमची जबाबदारी आहे. या बदलानंतर आम्ही वेळोवेळी या धोरणाचा आणि त्याच्या परिणामांचा आढावा घेत राहणार आहोत. ओयोबद्दलची धारणा बदलण्याचा हा प्रयत्न असल्याचंही सांगितलं जात आहे. या माध्यमातून ओयो हॉटेल्स कुटुंब, विद्यार्थी, व्यावसायिक, प्रवासी, धार्मिक यात्रेकरू आणि एकट्याने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी सुरक्षित असल्याचं ठसवण्यासाठी हे नवीन बदल करण्यात येत असल्याचं सांगण्यात येत आहे. या बदलाच्या माध्यमातून ग्राहकांनी ओयोमध्ये अधिक दिवस राहावं आणि पुन्हा पुन्हा बुकिंग करावं असा प्रयत्न केला जातोय. सुधारित पॉलिसी अंतर्गत सर्व जोडप्यांना चेक इनच्या वेळी त्यांच्या नातेसंबंधांचा वैध पुरावा सादर करायला सांगितलं जाईल. यामध्ये ऑनलाईन बुकिंग सुद्धा समाविष्ट असेल. ओयोने मेरठमधील आपल्या भागीदार हॉटेलांना याची त्वरित अंमलबजावणी करण्याच्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत.